हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ देत. आताच तुम्ही बघितलं की मी फिरायला गेले होतो आम्ही सगळे कुल्लू मनालीला आणि तिथून अशी काही काही खरेदी केली आहे मी सगळ्यांसाठी, घरच्यांसाठी आमच्या, जे इथं जास्त बघायला मिळत नाही आपल्याला, पण तिथे जास्त होतं. असं वेगळं काहीतरी आणायचा प्रयत्न केलेला आहे मी. तर तुम्हाला मी आता दाखवते मी काय काय आणले. सगळ्यात आधी तर हे बघा, हे चेरी ॲपल आहे, जे आपल्या इथं अशा पद्धतीचे नसतात, असे छोटे छोटे ॲपल आहेत. अजून भरपूर प्रकारची व्हरायटी होती तिथे, पण ते फारसं आम्हाला आवडलं नाही त्याची टेस्ट, म्हणून मग हे चेरी ॲपल आणलेत. आधी उठी ह्याच्याहून शिमल्याहून काय काय आणले ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा, हे आहे ना ते पोंचू किंवा पोंचो असं काहीतरी म्हणतात त्याला, जे आपल्याकडे फारसं नाही बघायला मिळत. तिथला हा प्रकार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळीकडे असलंच काहीतरी बघायला मिळेल. आणि तिथे सगळ्यांनी हे घातलेलं पण फिरायला येणाऱ्यांनी, त्यामुळे मला जरासं युनिक काहीतरी वाटलं, छान वाटलं, म्हणून मग हे एक आणलेलं आहे अक्षरासाठी, जे आपण बाहेर जाताना ना स्वेटर म्हणून याचा वापर करू शकतो आणि छान वाटतंय, फॅन्सी वाटतं. या कसं वाटलं? आणि हे अनन्यासाठी आणलेलं आहे. हा कलर मला फार आवडला, तिथे मस्त वाटलं, एकदम फ्रेश. आणि आमच्या पिंक मॅडम आहेत, त्या पिंक पिंक लागतंय सगळं, म्हणून तिला पिंक आणलेलं आहे. आणि हे जे स्वेटर आहे ना ते आमच्या मम्मीसाठी आणलेलं आहे. असं लॉंगमध्ये आहे. नॉर्मली कसं इकडे आपल्याकडे शॉर्टमध्ये सगळे वापरतात, पण हे जरासं वेगळं आहे, म्हणजे मोठं आहे, त्यामुळे मग हे मी आणलेले तिच्यासाठी. आणि सेम त्याच्यामध्येच हे सासूबाईंना पण आणलेलं आहे. हे पण थोडं लॉंग आहे, त्यांच्या उंचीच्या प्रमाणे मी आणलेलं आहे. काय आवडलं का?
आवडलं.
<laughs> आणि तिकडून ना मी हे बघा, हे दीदींसाठी पण मी आणलेलं आहे पोंचो. म्हणजे त्या सारख्या रात्रीचं बाहेर जेवायला जातात ना, तेव्हा थंडी वाजली तर हे घालू शकतात. ट्राय करून दाखवा, छान दिसते. अक्षराने ट्राय पण केली, इकडे की दाखव, छान दिसाले.
दिसायला ये.
टी शर्ट वर घालायचं असते ते.
इकडे.
हे घ्या, ट्राय करून बघा कसं वाटतंय.
इकडं. ठीक आहे. दाखव इथं.
आणि भाऊजींसाठी ही कॅप आहे, म्हणजे भाऊजी बाहेर जातात सारखं प्रवासाला, त्यावेळेला ते वापरतील म्हणून. आणि पुण्यात राहिलेलो ना आम्ही जाऊबाईंच्या इथे, तर तुळशीबागेत पण गेलो होतो. तर तिथून मी मुलींना टी शर्ट्स आणलेत, मला छान वाटले, त्यामुळे हे अनन्याला दोन आणलेत, कलर फ्रेश बघून आवडला. आणि हे आहेत अक्षरासाठी.
आवडलं का?
पहिला एकदा अक्षराला आणली ती किती दिवस होती.
होय, मी पहिल्यांदा जेव्हा आराध्या माझ्या पोटात होती ना तेव्हा मी गेले होते पुण्याला. तेव्हा आनंदी आणि अक्षरा दोघी पण छोट्या होत्या, तेव्हा मी त्या दोघींना खरेदी केलेली. त्याच्यावर आत्ता गेलो मी 5-6 वर्षांनी गेले, तर परत आणि तिथून मी काहीतरी काहीतरी खरेदी केली आहे सगळ्यांसाठी. आणि ही जी कॅप आहे ना ही माझ्या पप्पांसाठी आणली आहे. आणि मनालीमध्ये ना, सॉरी हां मनालीमध्ये काय शिमलामध्ये ना आम्ही हिडिंबा देवीच्या दर्शनाला गेलो होतो. तर तिथे ना सगळीकडे असं केशर विकायला ठेवलं होतं. तर आम्ही एका ठिकाणी घेतलं तिथं, ते 200ला एक बॉटल सांगत होते, अशी छोटीशी एक बॉटल, आणि आम्ही 150ला करून 2 घेतल्या, म्हणजे 150ला एक, म्हणजे 300ला 2 घेतल्या. आणि नंतर आम्ही तिथे दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि तिथे एक मुलगा होता, तर तो आम्हाला डायरेक्ट 200ला 6 डब्या घ्या असं म्हणून मागे लागलेला. आम्हाला असं वाटलं की हे म्हणजे डुप्लिकेट आहे की काय, म्हणून आम्ही बघितलं, पण त्याने थोडंसं असं पाण्यात घालून आणि कलर वास वगैरे दाखवला आम्हाला. मग आमची खात्री पडली की हे पण ओरिजिनल आहे. आम्हाला आश्चर्य वाटलं की 150ला एक घेतला आणि 200ला 6 बॉटल आम्हाला त्यांनी कशा दिल्या. मग आम्ही घेतलं सगळ्यांसाठी. तर आम्ही हे सगळ्यांना आता वाटू, कुणाकुणाला ज्यांना द्यायचं आहे ते. तर तिथे ओरिजिनल केशर आहे, आराध्याने ट्राय पण केलं दुधामध्ये घालून. तर तिथे केशर स्वस्त आहे आणि आपल्याकडे कसं महाग असतं, त्यामुळे मग हे केशर पण आणलेत मी. तर यातले एक माझ्या माहेरी, दीदींच्या माहेरी आणि एक इथं वापरणार आम्ही. तर चला, तुम्हाला आजचा हा छोटासा मिनी ब्लॉग माझा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. सॉरी, हे पण विसरलं. आम्ही येत होतो ना, आता मला आठवत नाही कुल्लूहून काय मनालीहून, चंदीगड. तर तिथून ना तिथे ड्रायफ्रुट्सचे दुकान आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारच्या चेरीज आणि फळं असे वाळवून त्यांनी ना असं ड्राय कोरडं कोरडं केलेलं असते आणि ते आपल्याला मिक्समध्ये मी घेतले, म्हणजे सगळेच चव बघतील म्हणून, कारण की थोडं थोडं घेतलं तर मग प्रत्येकाची चव बघायला नाही येणार सगळ्यांना, त्यामुळे मी हे मिक्समध्ये घेतलेलं आहे ड्रायफ्रुट्स आणि खूप टेस्टी आहे.
बडबड बघ आणि पडतंय सगळं.
मी थोडं टेस्ट पण करून बघितलं, तर हे पण आणलेलं आहे आता मी. तर चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.